थ्री इडियट्स मूवीमध्ये आपण आमिर खानला ज्या रोलमध्ये बघितलं, तो खराखुरा अस्तित्वातला व्यक्ती कोण, तर तो सोनम वांगचुक. आणि याच सोनम वांगचुक यांना आता केंद्र सरकारने अटक केली आहे. अटक केल्यानंतर त्यांना राजस्थानच्या जोधपूर इथल्या कारागृहामध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि देशद्रोहाच्या आरोपाखाली त्यांना अटक केलेली आहे. खरं तर थ्री इडियट्समध्ये आपण जे सोनम वांगचुक यांच्याबद्दल बघितलं, ऐकलं, त्यानुसार आपण जर नीट जर व्यवस्थित जर बघितलं तर सोनम वांगचुक हे खरं तर देशप्रेमी आहेत. त्यांनी आपल्या मिलिटरी पर्सनसाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. आणि असं असताना देखील जे सोनम वांगचुक कधीतरी भाजपची स्तुती करणारे होते, नरेंद्र मोदी यांची स्तुती करणारे होते, तेच सोनम वांगचुक आता देशद्रोही कसे झाले, नेमकं काय घडलं लद्दाखमध्ये, याची पार्श्वभूमी काय, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, लद्दाख हे नाव जेव्हाही तुमच्या समोर येईल तेव्हा थ्री इडियट्स मूवी नंतर एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे सोनम वांगचुक यांचं. अत्यंत साधारण परिस्थितीतून मुलांनी कसं संशोधन केलं वगैरे वगैरे हे आपल्याला त्या थ्री इडियट्स मूवीमध्ये बघायला भेटलेलं आहे, बरोबर. आणि त्यानंतरच सोनम वांगचुक यांच्याबद्दल लोकांनी जास्त माहिती घेतली वगैरे. परंतु नंतरच्या काळामध्ये जेव्हा कलम 370 रद्द झालं तेव्हापासून सोनम वांगचुक हे समाज माध्यमांमध्येही चांगलेच फेमस झालेले आहेत. तर एकूणच लद्दाखचे शिक्षण तज्ज्ञ आपण त्यांना म्हणतो. त्याचं कारण आहे की ऑल ओव्हर इंडियाच्या भाषेमध्ये शिक्षण शिकवलं जातं. लद्दाखची भाषा वेगळी आहे आणि त्या मुलांना आपल्या भाषेमध्ये जर शिकता आलं, त्यानंतर त्या मुलांचे तिथले प्रॉब्लेम वेगळे, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया प्रॉब्लेम्स वेगळे आहेत आणि लद्दाखमधल्या मुलांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत. तिथल्या शाळांना बराच काळ सुट्टी असते, बर्फवृष्टी कायमची होत असते आणि या सगळ्या गोष्टींवरती काम करणारे एक चांगले शिक्षण तज्ज्ञ म्हणून लद्दाखमध्ये सोनम वांगचुक हे प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर पर्यावरणावरती त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे, पर्यावरणावरती ते खूप चांगलं काम करतात, पर्यावरणीय बदलांवरती ते चांगलं काम करतात. आणि त्यांनी बनवलेलं जे आईस स्तूप आहे, बर्फाचं जे स्तूप आपण म्हणतो, जे मिलिटरी पर्सनसाठी फार योग्य आहे, फार कामाचं आहे, त्याच्यासाठी ते जगप्रसिद्ध आहेत. त्याशिवाय त्यांची एक संस्था आहे SCEMOL, Students Educational and Cultural Movement of Ladakh.
तर एकूणच लद्दाखच्या शिक्षणासाठी, लद्दाखच्या संस्कृतीसाठी, लद्दाखच्या पर्यावरणासाठी लढणारा व्यक्ती म्हणजे सोनम वांगचुक, अशी ही त्यांची ओळख आहे. परंतु 2019 नंतर सोनम वांगचुक यांच्या ऍक्टिव्हिटीज या खूप वाढल्या. त्या नेमक्या कशा? तर 2019 मध्ये अशक्य ती गोष्ट शक्य करून दाखवली भारत सरकारने, म्हणजेच नरेंद्र मोदी यांनी, आणि त्याच्यामध्ये कलम 370 हे रद्द करण्यात आलं. लद्दाखला ह्या कलम 370 नंतर केंद्रशासित प्रदेशाचा एक ओळख देण्यात आली. म्हणजे जे लद्दाख आजपर्यंत जम्मू काश्मीरच्या मागे फरफटल्या जात होतं त्याला स्वतंत्र करण्याचं काम एक प्रकारे या निर्णयाने झालेलं होतं. आणि त्यामुळे मोदी सरकार असेल, भाजप असेल, याचं फार कौतुक त्यावेळी सोनम वांगचुक यांनी केलेलं होतं. आणि सोनम वांगचुक यांना त्यावेळेस फार पब्लिसिटी मिळाली. कदाचित भाजपच्या बाजूने बोललं की त्याला पब्लिसिटी मिळते असा काहीतरी ट्रेंड असावा, त्यामुळे त्यांना फार म्हणजे समाज माध्यमांवरती फार मान्यता मिळाली आणि हळूहळू ते समाज माध्यमांवरती ऍक्टिव्ह होत गेले. परंतु प्रॉपर लद्दाखचे जे काही राजकीय लोक आहेत आणि आत्ताचे जे तिथली जेनझी आहे, तरुण आहे, यांचा मात्र त्या दिवसापासून एक नवीन मागणी समोर आली, ती म्हणजे की स्वतंत्र राज्याची आम्हाला ओळख हवी आहे, म्हणजे केंद्रशासित प्रदेश नको, आम्हाला स्वतंत्र राज्याची ओळख हवी आहे, ही एक मागणी होती. आणि 6व्या अनुसूचीमध्ये आम्हाला टाका, जेणेकरून आमच्या जमिनी असतील, आमची संपत्ती असेल, आमचं संसाधन असेल, याच्यावरती आमच्या आदिवासी बांधवांचा, प्रॉपर लद्दाखच्या लोकांचा हक्क असेल, अशा प्रकारची ती एकूण मागणी होती. आणि तेव्हापासून हळूहळू हळूहळू याबद्दल आंदोलनं सुरू होती. मध्यंतरी चीन आपल्याकडे घुसखोरी करतोय आणि त्याबद्दलचं एक प्रकरण फार वाढलेलं होतं आणि त्यावेळेस याच सोनम वांगचुक यांनी एक व्हिडिओ बनवला होता, अगदी त्या डोंगरावरती बसून, आणि तो व्हिडिओ फार व्हायरल झाला होता. नंतरच्या काळामध्ये सोनम वांगचुक यांची वक्तव्य वगैरे वगैरे याच्यानंतर हळूहळू सोनम वांगचुक हे चायनीज पपेट आहे, म्हणजे चायनाची बाहुली आहे, चीनच्या इशाऱ्यावरती ते काम करतात, असं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू झाला. म्हणजे सोनम वांगचुक जेव्हा जेव्हा आपल्या केंद्र सरकारकडे काही मागण्या म्हणू लागले तेव्हा तेव्हा सोनम वांगचुक हे चीनचा बाहुला आहे असा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होऊ लागला आणि बऱ्याच अंशी असं सेट केलं देखील.
आणि तेव्हापासून सोनम वांगचुक यांच्याकडे संशयाच्या नजरेने बघण्याचं एक नॅरेटिव्ह सेट झाला. आता मार्च 2024 मध्ये सुद्धा त्यांनी 21 दिवसांचं उपोषण केलेलं होतं. त्याला आपण क्लायमेट फास्ट असं लोकांनी नाव दिलेलं होतं. म्हणजे एकूणच सोनम वांगचुक यांच्याबद्दल स्थानिक लोकांना प्रचंड प्रेम आहे, परंतु ते चीनच्या इशाऱ्यावरती नाचतायत, ते पाकिस्तानची बाजू घेतायत, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. आणि आता 2025 मध्ये सप्टेंबरमध्ये एक आंदोलन सुरू झालं, स्वतंत्र राज्याचा दर्जा आणि सहावी अनुसूची या मागणीसाठी आंदोलन सुरू झालं. आणि अर्थात या आंदोलनामध्ये काही आंदोलकांनी म्हणजे जे काही नेपाळचं जेनझी असेल त्यांचं आंदोलन नुकतंच झालेलं आहे, अरब स्प्रिंग्स बद्दल म्हणजे जे आंदोलन झालेलं आहे, एकूणच या वातावरणामध्ये हे आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनामध्ये भाजपच्या कार्यालयाला आग लावण्यात आली. काही निवडक ठिकाणी आंदोलन म्हटलं की थोडंफार सरकारी गोष्टींवरती हल्ले हे होतात, सरकार विरुद्धचा राग दाखवण्याचा तो एक प्रकार असतो, परंतु यातून थेट सोनम वांगचुक हे परदेशी बाहुले आहेत, ते देशद्रोही आहेत, ते चीनचा बाहुला आहेत, अशा प्रकारचे आरोप भाजपने खरं तर त्यांच्यावरती करणं हे थोडंसं चुकीचं आणि अति घाईचं ठरलेलं आहे. आणि याच सगळ्या प्रकारानंतर सोनम वांगचुक यांच्या 11 दिवसांच्या आंदोलनानंतर जी हिंसा घडली, ज्याच्यामध्ये काही स्थानिक लोकांचाही जीव गेला, त्याच्यानंतर सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आली आणि त्यांना जोधपूरच्या जेलमध्ये आणण्यात आलं. आणि हे आणल्यानंतर त्यांच्यावरती NSA Act, National Security Act अंतर्गत कारवाई करण्यात आली. म्हणजे जो व्यक्ती देशाच्या लद्दाख म्हणजे हा भारताचा भाग आहे ना, आणि जर ते लद्दाखच्या संस्कृतीबद्दल जर बोलत असतील तर ती भारताची संस्कृतीच आहे. लद्दाख हा काही देशाच्या बाहेरचा भाग होऊ शकत नाही. त्याच्यामुळे लद्दाखच्या शिक्षणाबद्दल बोलणारा व्यक्ती हा भारतीय शिक्षणावर प्रेम करणारच असणार आहे. लद्दाखच्या संस्कृतीबद्दल बोलणारा व्यक्ती हा लद्दाखच्या संस्कृतीवर प्रेम करणाराच आहे. म्हणजे एकूणच हे भारतावरती प्रेम असणारं व्यक्तिमत्व आहे. आणि अशा व्यक्तींनी ज्यांनी आपल्या मिलिटरीसाठी वेगवेगळं संशोधन केलं, अशा व्यक्तीला जर आपण नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट अंतर्गत जर त्याच्यावरती कारवाई होणार असेल, त्यांना जर देशद्रोही म्हणून जर तुम्ही संबोधणार असाल तर हे अत्यंत निंदनीय, निषेधार्हच आहे. त्याच्यानंतर आता विरोधी पक्षांनी बरीच राळ उठवलेली आहे या प्रकरणावरून. या NSA act अंतर्गत कारवाई करताना जो FIR नोंदवला गेला त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सोनम वांगचुक यांनी आपल्या भाषणांमध्ये नेपाळच्या जेनझी आंदोलनाबद्दलचं वक्तव्य केलेलं आहे आणि अरब स्प्रिंग्स बद्दल वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे भडकाऊ वक्तव्य, आणि देशामध्ये सुद्धा नेपाळसारखी परिस्थिती करण्याचा प्रयत्न अशा प्रकारचं त्यांच्यावरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि अगदी त्याच्यानंतर आता सोनम वांगचुक यांचा पाकिस्तानशी काय संबंध आहे अशा प्रकारचा तपास सुरू केलेला आहे. अर्थात या आंदोलनानंतरच करावा वाटला का? मग इतके दिवस आपले जे इंटेल होते हे झोपलेले होते का? आणि मग इतक्या दिवसांपासून जर सोनम वांगचुक यांच्याबद्दल माहिती होती तर या आंदोलनाच्या आधीच त्यांच्या पाकिस्तानबद्दलच्या संबंधांबद्दल चौकशी व्हायला पाहिजे होती आणि जर तसे असतील तर त्यांना या आधीच अटक करायला हवी होती. म्हणजे एखादा माणूस जर आपल्या सरकारच्या विरुद्ध जात असेल तर त्याला जगताना अपमान वाटावा असं देशद्रोही हे लेबल त्याच्यावरती लावायचं, पाकिस्तानबद्दल याचे संबंध तपासायचे, म्हणजे एक संशयाचं वातावरण त्या व्यक्तीबद्दल निर्माण करायचं, जेणेकरून लोक नंतर या तपासाचं पुढे काय झालं हे बघत नाही, परंतु पाकिस्तान सोबत त्यांचे संबंध आहेत असं मानणारी भक्त मंडळी नंतर खूप तयार होते. चीनचा बावला हे नॅरेटिव्ह सेट करायचं, म्हणजे हा व्यक्ती देश विरोधी कारवाया करणारा आहे हा नॅरेटिव्ह सेट करायचा. म्हणजे एकूणच आपल्या सरकारच्या विरोधात जर कोणी जात असेल, जनता जर त्याच्या पाठीशी उभं राहत असेल तर त्याला देशद्रोही बनवून त्याचा आवाज कायमचा बंद करण्याचा प्रयत्न, एक नवीन ट्रेंड या भाजप सरकारने आणलाय का, हा प्रश्न या सगळ्या गोष्टींमधून निर्माण व्हायला लागलेला आहे. त्याच्यानंतर FCRA act अंतर्गत त्यांची जी संस्था होती, फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट, म्हणजे फॉरेन कंट्रीजमधून यांच्या संस्थेला कोणकोणत्या फंडिंग येतात याच्याबद्दल आता चौकशी होणार आहे. चौकशी करायला कुठलीही हरकत नाही, परंतु या सगळ्या गोष्टी त्यांच्या आंदोलनानंतरच का, हा सगळ्यात पहिला आणि मोठा प्रश्न आहे. जर FCRA अंतर्गत जर त्यांना काही फॉरेन फंडिंग येत असतील आणि त्या संशयास्पद असतील तर इतकी दिवस सरकार झोपलेली होती का? इतके दिवस सरकारने का शांतता ठेवली? मग याबद्दलही प्रश्न निर्माण होतो. म्हणजे एकूणच सोनम वांगचुक यांच्याबद्दल जर तुम्ही संशय निर्माण करणार असाल तर सरकार म्हणून आपल्यावरही संशय निर्माण होतो, हे भाजप सरकार कुठेतरी विसरतंय. आणि जर सोनम वांगचुक यांच्यासारख्या लोकांना जर अटक करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये भाजपची आणि या मोदी सरकारची हुकुमशाही ही संपवण्यासाठी भारतभर रान उठेल याची कल्पना कदाचित नरेंद्र मोदी आणि भाजप यांना नसावी. खरं तर त्यांच्या चौकशीबद्दल, त्यांच्या गुन्ह्यांबद्दल आपलं काहीही म्हणणं नाहीये, सरकारचा तो भाग आहे. आपला देश जर टिकवायचा असेल तर काही गोष्टी कराव्या लागतात, परंतु या आंदोलनाच्या आधी का नाही झाल्या हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आम्ही या माध्यमातून विचारतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यांबाबतीत काय काय होईल त्यावर आपण लक्ष ठेवणारच आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.